आता सर्व टाकलेलं आहे ना, पाणी टाकून मस्तपैकी आता उकळा घेऊ त्याला कुरलेला. हे बघा, आता वरून फक्त थोडासा आपण एक भरलेली कवटी आहे कुर्लीची. वा, एक नंबर. पुरुष कसा आलाय चिंबोरी?
एक नंबर मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, जय आगरी कोली. आगरी ट्रेक चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज बघू शकताय आपल्यासोबत आहे तो म्हणजे पूर्वेश आणि इकडे आहे तो म्हणजे समोर तेजस. आज चाललो ते म्हणजे आपण होडी घेऊन चिंबोऱ्यांना आणि आजची व्हिडिओ आपली असणार आहे ते म्हणजे फिशिंग आणि कुकिंगची व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा आणि जर आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि इकडे बघू शकताय आपण आलो ते म्हणजे बारात परत एकदा. आज पगोल्या टाकून आपण आज चिंबोऱ्यांची आज रेसिपी पण बन बनवणार आहोत. बघू शकता आता पूर्वेश आपल्या पगोल्या टाकून घेत आहे. बघ, ही छोटीशी खोशी आहे, या खोशीमध्ये आपण पगोल्या टाकणार आहोत आणि पाणी पण भरायची सुरुवात झालेली आहे. हे बघू शकताय.
पाहू शकता कशी जागा बनवायला लागते ती. आज आम्ही चाकू आणलेला आहे सोबत, मुला कापाला आली बरोबर बसते तिथे. हा पाहू शकता बिल.
हा बघा मित्रांनो, हा बिल आहे, या बिलातला आपण चिंबोरा काढू. दे पूर्वेश, बघू दे रे.
अशा प्रकारे आली बसवायला लागते, नाहीतर ती खालीवर होते.
बस. आणि मित्रांनो बघू शकता आपण पहिल्या चार पगोल्या टाकल्या होत्या, त्यातनं आता पगोल्या पण एक पहिलीच झाली. कसली कुर्ली बघा, चिखलातली कुर्ली. हे बघा झाडावरून आपल्याला लागलेले, बाबाने काढलेले आहे तेजसने, कडक अशी कुर्ली बघा. पण इकडे बघू शकता आपण आता आलो ते खाडीत आणि बनवणार ते म्हणजे चिकन उकड उकड बनवणार स्पेशल. आपण पहिला आणले ते म्हणजे घाय गाईचा घी आणलाय, घी टाकून घेऊया. आणि इकडे बघू शकता आपण अख्खा मसाला टाकलाय आणि टाकतोय आपलं हे आला लसूण आणि मिरचीची पेस्ट. आला लसूण मिरचीची पेस्ट टाकलेली आहे मस्तपैकी. आता आपण टाकतो ते म्हणजे चिकन. बघू शकता चिकन मस्तपैकी चिकन टाकलेलं आहे. थांब का नको.
इकडे पण जायचं.
मित्रांनो बघू शकता आपण आता हळद आणि मसाला टाकलेला आहे मस्तपैकी आणि एक पंधरा मिनटं चिकन आपण शिजवणार आहोत. त्यानंतर आपला चिकन होणार आहे रेडी. आणि इकडे पूर्वेश मित्र आपला टांबाट कापते, थोडासा टांबाट टाकणार आहोत चिकनमध्ये. तर मित्रांनो बघू शकताय इकडं आपली सरली मेहनत चालू आहे चिकन बनवण्याची आणि आपण क्रॅब तंदुरी पण बनवणार आहोत. आता आपण पगोल्या टाकल्यात त्या उचलायला जाणार आहोत. आपल्याला एक चिंबोरा लागलेला आहे, पाणी आता जस्ट भरतोय.
पण पहिली पगोली टाकली होती त्यामध्ये चिंबोरा मस्त लागले, कुर्ली लागले. अजून दोन तीन चिंबोरी भेटल्यानंतर आपण बनवू. व्हिडिओ बघा कसा धमाकेदार होणार आहे ते. मित्रांनो, या दोन झाडांवरनं पगोले टाकलेले आहेत, बघू याच्यात लागतंय का चिंबोरा. हा बघा, मस्त मस्त कडक साईज द्यायच्या तिकडे दाखव. हा बघा मित्रांनो
ही पिशवी
चिंबोरा घ्यायचं. मित्रांनो, ह्या साईडला आपण आलोय उचलायला. पूर्वेश पगोली उचलते आपली, टाकू नको पगोल्या. हो कडक बारीक साईज आहे, मस्त आहे का. हे बघा मस्त साईजचा.
घेतो.
आणि मित्रांनो, आपली दुसरी रेसिपी बघू शकताय. चिकन आहे तो आपण तंदुरी बनवणार आहोत फॉईल पेपरमध्ये. एक नवीन स्टाईल पूर्वेश आपला दाखवणार आहे कशा पद्धतीने. आणि इकडं तेजस बघू शकताय आपला जो चिकन उकड बनवला आहे तो बनवतोय. आणि इकडं पूर्वेश आता इकडं आपला मित्र तंदुरी मसाला टाकतोय आणि चिकन पूर्ण मस्तपैकी मॅरिनेशन करतोय. दही टाकलाय, आला लसूण पेस्ट आणि तंदुरी मसाला. आणि हा बघू शकता, हा आहे फॉईल पेपर, ह्यामध्ये आपण गुंडलून तो आपण रोस्ट करणार आहोत, भाजणार आहोत मस्तपैकी इंग्लंडवर. इकडे बघू शकताय आपला उकडीचा चिकन उकड जी आपण आहे ती बनवलेली रेडी झालेली आहे. आणि इकडे बघू शकता ही आपली लागलेली ती चिंबोरी, ती देखील आपण बनवणार आहोत चिंबोरी मस्त. आणि इकडे हा तंदुरीसाठी चिकन मॅरिनेशन करून ठेवलेला आहे. आता आपला जो चिकन आहे तो आपण या सिल्वर फॉईल पेपर आहे त्यामध्ये आपण पॅक करून तो आपण हे करणार आहोत, इंग्लंडवर भाजणार आहोत. पूर्वीची ही आहे रेसिपी, बघूया कसा होतोय चिकन. आणि इकडे बघू शकता हा बार परिसर आहे आणि ह्या बार परिसरामध्ये येऊन आपण बनवणार तो म्हणजे चिकन, हा उकडीचा चिकन आणि इकडे तंदुरी चिकन. आणि आपण चिंबोऱ्यांची देखील रेसिपी बनवणार आहोत. आपण जो चिकन मॅरिनेशन केला आहे तो ह्या फॉईल पेपरमध्ये मस्तपैकी असा पॅक करून हा बघा इकडं त्याला आपण मस्तपैकी भाजणार आहोत. एक नंबरचा चिकन होतो.
तुला नंतर टाकू.
पूर्वेश बोलतोय, बघूया आता कसा होतो चिकन. काय पूर्वेश, एक नंबर इकडे बघ.
एक नंबर होईल.
चला मित्रांनो, बघू शकता जी आपण उकड बनवलेली आहे ती एक नंबर झालेली आहे. मी टेस्ट करून तर बघितली. आपण खाडीत येऊन आणि अशी जी चुलीवरचं आपण जेवण करतो ना त्याला एक वेगळीच मजा असते, एकदम वेगळीच चव येते. बघू शकता बघा चिकन कसा उकडीचा चिकन झालेला आहे, एक नंबर. हे बघा मी कलेजी खाऊन बघतो, एक नंबर. दोस्तो मित्रांनो बघू शकता आपण आता ही चिंबोरी जी लागलीत ते आपण मोडून घेतो आणि ते बनवणार कालवण. सगळं तर मोडून घेतो चार. मित्रांनो बघू शकता आपल्याला जी चिंबोरी लागलीत त्यांचा आपण बनवणार कालवण, ते आता घेतोय मोडून चिंबोरी. बघा कसली कुर्ली आहे बघा, दणकट बांध्याची.
मस्त अशा साफ करतोय कुर्ल्या. आपली कसली चालाक कुर्ली एकदम, जर सुटली तर समजा हात हिने माझा फोडलाच म्हणून. आईच्या गावात तर चिंबोऱ्यांचा कालवण बघू शकता बघा, मस्त अशा कुर्ल्या आहेत. आपण हळद लावू त्या त्यांना, थोडीशी थोडीशी हळद दे त्यांना, पिशवी दे हळद आणि थोडासा आपण मीठ मसाला लावून घेऊ, मीठ टाकून घेऊया. सगळं एकदाच टाकणार आहोत.
तेल टाक त्याच्यात.
आणि थोडासा मसाला, हा बघा मसाला, आणि सर्व एकदाच ह्याच्यात. पाणी घे फक्त थोडंसं, ह्याच्यावर पाणी होत. हे बघा मित्रांनो, मस्तपैकी आपण आता सर्व टाकलेलं आहे ना, पाणी टाकून मस्तपैकी आता उकळा घेऊ त्याला
काय टाकला
कुरलेला. हे बघा आता वरून फक्त थोडासा आपण एक तांबाट टाकू त्याच्यात,
टोमॅटो बोल.
आता मस्तपैकी शिजल. पंधरा मिनिटात चिंबोऱ्यांचा कालवण होईल, बघू कसा होतोय खाडीत. मित्रांनो इकडे बघू शकता आपला जो फॉईल पेपरमध्ये आपण जो तंदुरीसाठी चिकन ठेवला होता तो पण एक नंबर रेडी झालेला आहे, एकदम भारी. बाबा खाऊन बघ तेजस. मित्रांनो आता आपण ठेवलाय चिंबोऱ्यांचा कालवण बनत, बघूया आता मस्तपैकी आपला उकड आणि चिकन तंदुरी एक नंबर झालेली आहे. आता ठेवलं तर म्हणजे आपण चिंबोऱ्यांचा कालवण बनत, एक दहा मिनिटात चिंबोऱ्यांचा कालवण होत, बघू कसा होतोय. आणि व्हिडिओ ही तुम्हाला कशी वाटली. इकडे आम्ही आलोय खाडीत आणि खाडीत येऊन चिंबोरी पकडून हा कालवण बनवतोय. आणि व्हिडिओ जर नक्की तुम्हाला आवडले असेल त्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो आता बघू शकता आपण बनवतो ते म्हणजे क्रॅब तंदुरी. इकडे आपला चिंबोऱ्यांचा कालवण कसा एकदम भारी झालेला आहे, कुर्ल्या आणि ढेंगे आहेत मस्त झटकेपट. बाबा बाबा मित्रांनो बघू शकता बघा कसली कुर्ली आपली, दाखवतो तुम्हाला काढून. मस्त असा कालवण पण शिजलेला आहे, वरून अशी टाकली होती पण कोथिंबीर. हे बघा कसली पिवल्या गोराची कडक, एक नंबर. खाऊन बघतो, खाऊन बघतो, एक नंबर झाला. पुरुष कसा झालाय?
एक नंबर,
मित्रांनो इकडं असा येऊन खाडीमध्ये चिकन बोला किंवा काय कसा कालवण बोला, जे इकडे येऊन बनवून खाण्याची मजा आहे ना ती जरा वेगळीच आहे. भरलेली कवटी आहे कुर्लीची, वा एक नंबर. पुरुष कसा आलाय चिंबोरी?
एक नंबर मित्रांनो.
मित्रांनो बघू शकता बघा आपली क्रॅब तंदुरी कशी झालेली आहे, एक नंबर शिजलेला आहे. मी खाऊन बघतो बघा लेग पीस मस्त असा प्रॉपर शिजलेला आहे आपला.
एक नंबर. चुलीवर चिंबोरा भाजून खाण्याची एक वेगळीच मजा आहे, मस्त. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा चिंबोरा असा चुलीवर भाजून इस्तूवर, एक नंबर होतं. आणि व्हिडिओ ही तुम्हाला कशी वाटली? इकडे आम्ही आलोय खाडीत आणि खाडीत येऊन चिंबोरी पकडून हा कालवण बनवतोय. आणि व्हिडिओ जर नक्की तुम्हाला आवडले असेल त्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका.